नाही, संतांचं येणंच एवढ्या करताय. आम्ही वया कुंठवासी,
आम्ही वया कुंठवासी,
आम्ही वैकुंठवासी, आम्ही वैकुंठवासी.
आलो याची कारणासी, आलो याची कारणासी,
आलो याचे कारणासी, आलो याचे कारणासी.
हो बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी,
बोलिले जे ऋषी, बोलिले जे ऋषी.
साच भावे वर्तया,
साच भावे वर्ताया,
साच भावे वर्तया,
भावे वर्ताया.
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग,
झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग,
संताचे मार्ग.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले ते ऋषी साच भावे वरताया. आडराणी भरले जग, आडरांनी चाललेला समाज, झाडू संतांचे मार्ग, आडराणी भरले जग. या आडराने चाललेला समाजाला योग्य दिशा द्यायची आहे. आमच्या जीवनाचा उद्धार कसं होईल? कोहम कथविदम जातम कोवाय करतास्य विद्यते. आहे मी कोण करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे, मला कुठं जायचंय, काय साधना केली तर माझ्या जीवनाचा उद्धार होणार आहे. बघा, हाच प्रश्न 5 पांडवांनी भगवान श्रीकृष्णाला विचारला होता महाराज. काना कृष्णा, हे देवा, आता द्वापार युग संपणार आहे, पुढे कलियुग चालू होणार आहे. मागच्या युगांमध्ये उद्धाराकरता वेगवेगळी साधनं होती. कलियुगातल्या लोकांचं कसं होणार? कारण कली म्हणजे भांडण, कली म्हणजे द्वेष, कली म्हणजे मत्सर, कली म्हणजे राजकारण, कली म्हणजे वगैरे वगैरे वगैरे, आहे की नाही? खूप सारं कलियुगामध्ये घडणार आहे. कलियुगातल्या लोकांचा उद्धार कसा होईल देवा, जरा सांग ना. कृतयुगाचा विचार केला तर तप असायचं, त्रेतायुगाचा विचार केला तर दान धर्म केला जायचा, द्वापार युगाचा विचार केला तर तीर्थयात्रा करतात पायी. पण आता कलियुगाचं काय? कलियुगातल्या लोकांना नाही काय जमणार. तप जमेल का? नाही जमत तप. डोळे झाकून एका पायावर उभं राहणं जमतंय का? त्या काळात आयुष्य सुद्धा तेवढंच होतं, 1 लाख वर्षाचं आयुष्य. देवानं विचार केला 1 लाख वर्षाचं आयुष्य दिलं, पण लोक काहीच करत नाही. परत 1 शून्य कमी केला, मग 10,000, परत म्हटले इथे काही दिसत नाही, परत 1 शून्य कमी केला, नंतर 1000. आणि कलियुगात 100. आता आपण जगू का 100? आहे का गॅरंटी? पण आता सगळेजण मिळून देवाला प्रार्थना करू, देवा 100तला एक शून्य कमी करण्याच्या भानगडीत पडू नको. आणि जर एक शून्य कमी केला तर किती राहतील हो? 10 करावं काय नेमकं? दोनच पंचवार्षिक होतात ना 10. ज्याचं वेड लागलंय आहे का नाही? नको असं नको देवा, आता तर ठीक आहे, 100 ठीक आहे.